आगामी विधानसभा निवडणुका लवकरच होणार आहेत. त्या अनुषंगानं की नाही अमरावतीत माळी समाज हक्क परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. यात माळी समाजातले सारे जे दिग्गज नेते आहेत हे उपस्थित होते. येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीत माळी समाजाले 44 जागा उमेदवारी द्या, म्हणजे विविध पक्षानं बुवा, कोण्याही पक्षानं, एका पक्षाचं नाव नाही आहे, विविध पक्षाकडे 44 मतदारसंघात उमेदवारी द्या अशा प्रकारचा ठराव एकमतानं पारित करण्यात आला. आता विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं घेतलेला हा निर्णय महत्त्वपूर्ण होत असून जवळपास महाराष्ट्रात 11% माळी समाजाचं प्रगल्भता आहे. तर याच्यावर आता कोणत्या पक्षश्रेष्ठी कोणता निर्णय घेतात काय माहीत, पण माळी समाजाने घेतलेला हा निर्णय राजकीयदृष्ट्या लयच महत्त्वपूर्ण आहे.
त्याचप्रमाणे इतर मतदारसंघात सुद्धा मागताय, जर तुम्हाला बीजेपीचे लोक तिकीट देत नसतील, महाविकास आघाडी देत नसेल, तर मी ओबीसी बहुजन पार्टीचा जिल्हाध्यक्ष आहो अमरावतीचा. या ओबीसी बहुजन पार्टीच्या तिकीटवर माळी समाजाने लढावं आणि सर्व ही ओबीसीची पार्टी आहे, सोबतच SC आणि STची सुद्धा त्यांना आपण सहभागी करणार आहोत. आणि याच्यासाठी केलं आहे, हे वंचिताला तिकीट देत नाही म्हणून ओबीसी बहुजन पार्टीची निर्मिती झाली. आपण सर्वांनी आपला राजकीय हक्क मिळवण्यासाठी आपण माझ्याशी संपर्क करावा आणि या जे हक्क परिषद घेत आहे यांच्या पाठीशी आपण 1 ते 1.5 महिना राहावं आणि समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी हे हक्क परिषद घेतली आहे. खूप मेहनत लागते, भुसावळला घेतली, इथेही घेतली, अजून
त्याग करावा तरच आपला समाज पुढे जाऊ शकतो, अन्यथा हे असंच चालू राहणार. धन्यवाद. जय ज्योती, जय क्रांती.
धन्यवाद. सुधीरजी बोलता तुम्ही? बोलता काही आपलं
सर, सर, सर.
झालं आता
अरे
संवाद नको आता, फक्त सूचना देतो. हा.
की जे कोणी सदस्य आपल्या विधानसभेमध्ये उभे राहणार आहे, आज आता एवढे सगळे विचार झाले, पण जे उभे राहणार आहे ते विचार मांडलेच नाही अजून. मग ते कोणाला माहीत तर पडलं पाहिजे कोण उभा राहणार आहे, काय आहे.
बरोबर बरोबर.
तर मग आम्ही कोणाच्या पाठीशी जाऊ? कसं आहे, नाही ना, कसं आहे, कोणी उभं कोण राहू राहिला माहीतच नाही.
नाही, ते काही नावं आले.
आपण कुठं कोणाच्या पाठीशी तर आपल्याला माहीत नाही ना.
नाही, ठीक आहे.
आणि इच्छा सगळ्यांची असते साहेब, उभा राहा उभा राहा, पण लोक अगोदर बोलत नाही साहेब, वेळेवर बोलतात. काय कामाची गोष्ट नाही. 6 महिने सांगा ना अगोदर, 6 महिने अगोदर सांगा की मी उभा राहणार आहे, लोक कामं करतील. लोक कामच कसं काम करणार आहे साहेब?
आलं आलं लक्षात.
धन्यवाद.
आता काही नावं आले आपल्याकडे, आता येतील. जय क्रांती, जय ओबीसी. आज या विचारपीठावर उपस्थित सर्व मान्यवर मंडळी, आणि या माळी महासंघाद्वारा आयोजित माळी समाज हक्क परिषदेला उपस्थित असलेले सर्व शाखीय समाज बांधव, मी सुधीर भाऊरावजी रसे, राहणार पथरोड, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती. भारतीय जनता पार्टीचा गेल्या 35 वर्षापासून कार्यकर्ता आहे आणि सध्या भारतीय जनता पार्टी अमरावती जिल्ह्याचा उपाध्यक्ष आहे. मी गेल्या अनेक वर्षापासून अचलपूर परिसरात मतदारसंघात काम करतो आणि यावेळी मी मागच्या वेळी पक्षाला उमेदवारी मागितली होती, यावेळी मागितलेली आहे. परंतु आज या ठिकाणी जसं भाऊने सांगितलं की या महासंघाच्या आणि आपल्या हक्क परिषदेच्या माध्यमातून पक्षावर, प्रत्येक पक्षावर, पक्ष कुठलाही असो, काँग्रेस असो, भारतीय जनता पार्टी असो, महायुती असो की महाविकास आघाडी असो, या दोन्हीकडे आपली बाजू समाज म्हणून एक चांगल्या पद्धतीनं आणि चांगल्या म्हणजे सर्वांच्या विचाराने अशी मांडल्या गेली पाहिजे, जेणेकरून त्या माध्यमातून पक्षावर एक दबाव निर्माण होईल आणि पक्ष आपला कुठेतरी विचार करेल. आम्ही तर पक्ष म्हणून पक्षाकडे मागणी करणारच आहे, पण आपण सर्व समाज बांधवाच्या माध्यमातून, या हक्क परिषदेच्या माध्यमातून. आणि दुसरा विषय असा आहे की आपण माळी म्हणून कुठली निवडणूक जिंकू शकणार नाही, त्यासाठी आपल्याला सद्यस्थितीत जी ओबीसी समाजाचा एक नेतृत्व करण्याची संधी आपल्याला या ठिकाणी मिळाली आहे, तर त्या माध्यमातून आपण त्या सर्व समाजाला, मग तेली असो, बारी असो, शिंपी असो, कोष्टी असो की धनगर असो, अशा सर्व 18 पगड जातींना सोबत घेऊन जर आपण हे काम केलं तर निश्चितच आपल्याला एक समाजात नेतृत्व तयार होईल. मी अचलपूरमध्ये मागणी करतोय, अचलपूर असो, तिवसा असो की वरुड मोर्शी असो, या ठिकाणी कुठेही जरी आपल्या समाज बांधवाचा विचार कुठल्याही पक्षाने केला, भारतीय जनता पार्टीने केला तर मी निश्चितच थांबेल. आणि कुठल्याही पक्षाकडून जर समाजाला उमेदवारी कुठल्याही मतदारसंघातून मिळाली तरी माझा त्याला समर्थन राहील. मी अचलपूर मतदारसंघातून उमेदवारी मागतो, तिथे समाजाला जर उमेदवारी दिली गेली तर निश्चितच त्यांना समर्थन राहीलच, परंतु जर कुठेच समाजाला उमेदवारी दिली गेली नाही या जिल्हाभरात, तर या ठिकाणी बसलेली सर्व जी मंडळी आहे, जुने जाणते सर्व मंडळी आहे, आपण सर्वानुमते सर्व समाज बांधव, सर्व शाखीय समाज बांधव जो निर्णय घ्याल त्याला मी माझी सहमती राहील. धन्यवाद.
केलं पाहिजे, मी कुठे राजकारणात पुढे आलो पाहिजे, तर त्याच्या जोडीला तुमच्यासाठी संधी उपलब्ध झालेली आहे. आम्हाला काही घेणं देणं नाही, आम्हाला फक्त देणं आहे समाजाला. जो तुमचं सगळ्यांची इच्छा आहे की माळी समाजाचा टक्का वाढला पाहिजे. कोणीतरी सांगितलं आमचे 8च आमदार आहेत, आमचं टार्गेट आहे 40 आमदाराचं. जो पक्ष आम्हाला उमेदवार देईल त्या पक्षाच्या मागे आमची ताकद माळी समाजाला लागली पाहिजे. नुसती माळी समाजाचे 1 2 शाखा करून चालणार नाही. आम्ही म्हणतो 12 12.5 जातीच्या आमच्या उपशाखा आमच्यामध्ये आहे, त्या जातीपर्यंत आपण जरी सुद्धा माळी महासंघाने पोहोचण्याची आवश्यकता आहे. आज इथे दोनच उपशाखा जास्तीत जास्त करून मला दिसतात आहे, बाकीच्या उपशाखा गेल्या कुठे? त्या शाखेला जर तुम्ही जोडलात, त्या लोकांना जर तुम्ही जोडलात तर मला वाटतं माळी महासंघाचं फार मोठं योगदान या माळी लोकांच्या संदर्भात आहे. एवढंच मी बोलतो, पण बाकी डिटेल जी काही माळी महासंघ जे काही ठराव घेतील त्या ठरावाला माळी मिसळ पूर्णतः अनुमोदन देईल.